वेगळा उपक्रम बरं का. आपण आतापर्यंत काय करतो, इंग्लिशचं बघितलंय, आता आपल्याला सुरुवातीला काय करायचे, मराठी बघायचे. मराठी बघताना काय करायचे, इथं हे व ही र दिले, अर्धवट दिले, चुकीचे दिले, आपल्याला ते दुरुस्त करून लिहायचे. आता इथं उकार येतो, वेलांटी पहिली येते का वेलांटी दुसरी येते का खालचा उकार देत जातो, हे ठरवायच्या अगोदर. नाहीतर आता हे काय, इथं आपल्याला जर वेलांटी पहिली दिली तर विहीर म्हणतो आपण. हा, आता विहीर म्हणताना कसं म्हणतो माहिती का आपण, बरं का, नीट बघा. आता मी म्हणतो विहीर, कोणाकडे ध्यान द्या माझ्याकडं, भैया माझ्याकडे ध्यान दे, मी कसं म्हणतो विहीर, कोणाला नाही दाखवलं. आता तुमच्या लक्षात येत नाही मी काय म्हणतो, विहीर मी केलं तर मी केलं, हां विहीर बघा.
अरे हे डबा कोणाचा उघडं करून ठेवलेलं हे कुणाचा आहे डबा हे? टेबलवर ठेव.
आता विहीर ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस मी तो वेलांटी देताना we we म्हणताना हळू म्हणतो, पण ही म्हणताना वेलांटी कोणती आहे इथं, दुसरी वेलांटी आहे, दीर्घ आहे, म्हणून मी काय करणार, दीर्घ म्हणणार, वी ही र.
तिकडल्या वर्गातला बी इकल्यात राहायचं जास्त झालं त्यांना वाजत बसा.
बघा म्हणा बरं तुम्ही विहीर म्हणा, विहीर. तुम्हीच ध्यान करा, ह म्हणताना तुम्ही जरा जास्त म्हणता, म्हणता का बघा विहीर. आता इथं तिला म्हणा बरं, तिला तेवढं जोरात म्हणलो का ती नाही, जोरात म्हणलो नाही म्हणजे वेलांटी कोणती इथे, इथं पहिली, इथे पहिली, लक्षात असू द्या. मग आता इथं आपला तसंच आहे, इथं हे कदळ आहे, कदळ कदळ. आता ह्याला काय खरा खरा शब्द काय, ती कुदळ आहे, है की नाही? कुदळ असं म्हणतो का आपण? नाही. अरे कुदळ, अरे कुदळ, अरे कुदळ, ठेव रे कुदळ, आपण कू म्हणतो, पण दुसऱ्या वेलांटीचा आहे का दुसऱ्या उकाराचा आहे का पहिल्या उकाराचा आहे, कसं ओळखायचं? पहिल्या उकाराचं कसं असते, हळू असते, थोडक्यात असते, आणि दुसऱ्या उकार म्हणल्यास कसं असते, थोडं जोरात, है की नाही? वाकून या, वाकून या, कोणता आला दुसरा, है की नाही? आता कुदळ पटकन म्हणलो मी, उकार कोणता आला मग, पहिला आला. आता इथं मात्र मात्र्याचं तसं नाही बरं का. बेडूक आहे, नंतर इथं काय रेडूक आहे, येते का हे, जे येते ते लावायचं, जे येते ते लावायचं. आपलं कसं झालंय, एक एक बघा वाचताना क क क क कपा क क कपाचं, अरे कपाचं कशाला म्हणायचं, क शिकला ना आपण, मग डायरेक्ट क द ल क कपाचं, द दप्तराचं, त्याला उकार दू, लांब लचक म्हणायचं नाही. उकार दिसला दू, वेळ दिसली दी, मात्रा असला दे, अनुस्वार असला द.
द दन नाही, दन म्हणजे मग न न बारीच येते. असं आपल्या काय करायचे, सगळ्याच्या सगळ्या त्या बाला उपक्रमामध्ये जेवढ्या काय आपल्या भिंतीवर दिलेत तेवढे सगळं बघायचे. आता तिकडल्या भिंतीवर आपण काय केले, व्यावसायिकच नाव दिले तर सुतार आलं सांगायला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये कार्पेंटर आलं पाहिजे की नाही लिहायला, ते आपण तिथे काय करायचं बघायचं. आता आता तुम्ही तिथले क्रियापद वाचायचे, तिथले क्रियापद वाचायचे आणि क्रियापद वाचताना वाचतानाचा मला एक हां करतो नका.